सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. बहुचर्चित असलेली रायगडची भरती, रायगडच्या भरतीकडं महाराष्ट्रातसुद्धा लक्ष लागून होतं. मध्ये 6 मुलांनी तिथं कॉपी प्रकरण किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं प्रकरण केलेलं होते, त्याच्यामुळेसुद्धा या निकालाला वेळ लागला होता आणि ते प्रकरणसुद्धा तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेलं होतं. सो रायगडचा निकाल फायनल लिस्ट लागलेली आहे. आत्ताच ऑफिशियल इन्फॉर्मेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ती लिस्ट मी टाकलेली आहे. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले, समानता आरक्षण असेल, एक्समॅन असतील, त्याच्यामध्ये कास्ट वाईज असेल, सगळं डिटेल्स मी टाकलेले आहेत. सो आज रायगडचा निकाल आत्ताच 2 मिनटापूर्वी लागलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं रायगड पोलीसला सिलेक्शन झालं ऑफिशियल, त्या त्या सर्व विद्यार्थ्याचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. ज्यांना ज्यांना PDF पाहिजे असेल त्यांना विनंती करतोय की पटकन जाऊन पहिली गोष्ट, पहिली स्टेप आहे चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही जॉईन करा. आणि त्याच पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा केलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथंसुद्धा ती PDF जी काही निकाल लागलेला आहे त्या निकालची PDF आपण टाकलेली आहे. सो परत एकदा सांगतोय, रायगड पोलीसलासुद्धा मोठ्या प्रमाणात गोंधळ झालेला होता आणि गेले खूप दिवस झालं विद्यार्थी असलेले होते, सर आमचं सिलेक्शन होणार का नाही, निवड होणार का नाही, निकाल का लागत नाही, काय वेगळा विषय आहे का डिपार्टमेंटचा वगैरे वगैरे. तर फायनली मुलामुलींचं रायगडच्या सिलेक्शन यादी ही ऑफिशियल GR आलेला आता थोड्या वेळापूर्वीच. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रायगडला फॉर्म भरला होता त्यांनी त्यांनी PDF check करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि PDFमध्ये नाव असेल तर 100% टेलिग्रामला हक्काने मेसेज करा की sir finally I am selected in Raigad police constable असेल, कुठली पदं असतील ते असतील. सो अशा पद्धतीनं रायगडचा निकाल हा ऑफिशियल लागलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचं जे काही गेले खूप दिवस झालं मानसिक खच्चीकरण झालेलं होतं आणि खूप विद्यार्थी मला विचारत होते की सर निकाल कधी लागणार, निकाल कधी लागणार, जॉईनिंग कधी भेटणार या मुलांचं. त्यावेळी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की उर्वरित घटकांचं जे राहिलेलं होतं त्यांचं या 2-3 दिवसामध्ये लागणार आणि रायगडचा लागलेला आहे. कारण की 13 तारखेला ऑफिशियल मुलांना जॉईनिंग द्यायची आहे, 13 तारखेला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं रायगडच्या मुलांनासुद्धा आता इथून पुढची प्रोसेस ही फास्ट होईल आणि जॉईनिंग पण त्यांना लगेचच भेटेल, लक्षात ठेवायचं. आता वेळ लागणार नाही आहे. फायनली सिलेक्टेड कॅन्डिडेट असतील किंवा बाकीचे सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.